नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी देवेंद्र फडणवीसांचा फोन आला होता असं शरद पवार यांनी म्हटलंय. राधाकृष्णन यांना पाठिंबा द्यावा अशी विनंती फडणवीसांनी केली. राधाकृष्णन आमच्या विचारांचे नाहीत, मी त्यांना हे सांगितलेलं आहे असं शरद पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं आणि मला सुचवलं की हे जे उमेदवार आहेत आजच्या सत्ताधारी पक्षानं आपल्या पुढे दिले, त्या उमेदवारांना तुम्ही लोकांनी मदत करावी का, तर ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि महाराष्ट्राचे राज्यपाल असल्यामुळे महाराष्ट्राच्या मतदारांनी आपल्या राज्यपालाला मतदान करावं ही विनंती त्यांनी मला केली. आणि नंतर कळलं मला uddhav thackeray नाही केली. मी त्यांना सांगितलं शक्य नाही. नंतर मला कोणतं विचारलं का शक्य नाही, तर शक्य नाही सरळ सरळ आहे की आमच्या विचाराचे नाही.